नमस्कार. जानकी आता सुमित्राला घरी घेऊन आलेली असते. सुमित्रा घरी आल्यामुळे आता सौमित्र, अवंतिका आणि जानकी, ऋषिकेश, ओवी सगळे खुश असतात. ओवी जाऊन सुमित्राला छानपैकी मिठी मारते आणि सुमित्रा ओवीच्या पप्प्या घेते आणि ओवी सुद्धा सुमित्राच्या पप्प्या घेते. त्यावेळेला ऋषिकेश बघत असतो. सगळेच एकत्र आल्यामुळे आता छान वाटत असतं. त्यानंतर इकडे आता ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. तिच्या अंगात जळफळाट झालेला असतो की आता मी काय करू. त्यानंतर सगळेजण गप्पा मारत असतात. त्यावेळेला ऐश्वर्याकडे जानकी येते आणि म्हणते, हे बघ ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात घे, तुटलेल्या आणि विखुरलेल्या नात्यांना एकत्र येण्याचा हा नवीन पर्व आता सुरू झालेला आहे. तो आता जरा सांभाळून राहा. ते ऐकल्यावर ऐश्वर्याचा आणखीनच जळफळाट होतो. ऐश्वर्या आता काही करू शकत नसते, कारण जानकीने सुमित्राला सुखरूप घरी आणलेलं असतं. आणि त्यावेळेला ऋषिकेश सुद्धा म्हणतो, एक लक्षात घ्या, ओवीला तिच्या आजीला भेटण्यापासून आता कोणी रोखू शकत नाही. त्यावेळेला जानकीला ऋषिकेशचा अभिमान वाटतो की ऋषिकेश किती छान मुलगा आहे. तर इकडे ऐश्वर्या विचार करत असते की आता मी काय करू. आणि ऐश्वर्याला छानपैकी असा एकदम सज्जड दम जानकीने दिलेला असतो की ऐश्वर्या आता घाबरलेले असते. घाबरतच ऐश्वर्या जानकीकडे बघत असते. आता जानकी ऐश्वर्याला कसं घराबाहेर काढेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.